राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चांदीची भांडी स्वच्छ कशी करायची ते पाहणार आहोत. इथे मी काही चांदीची भांडी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता ही एकदम काळी पडलेली आहे. याला आपण एकदम चकाचक करणार आहोत, ते पण अगदी कमी वेळेत पटकन. सगळ्यात आधी आपण हे उदबत्तीचं घर आहे हे स्वच्छ करू. बघा हे किती काळं झालेलं आहे. सगळ्यात आधी याला आपण थोडंसं ओलं करून घेऊ. आणि ही टूथपेस्ट आहे, तर टूथपेस्ट सगळ्यांकडे असते. याच टूथपेस्टपासून आज आपण भांडे स्वच्छ करणार आहोत. आता थोडीशी पेस्ट काढून घेऊ आणि उदबत्तीच्या घरावर लावू आणि अंगठ्याच्या मदतीने ती पेस्ट त्यावर चोळू. गरज पडल्यास थोडे पाणी लावावे. हे बघा, चक्क होणे सुरुवात झालेली आहे. खूप लवकर स्वच्छ होतात भांडे. यावरती डिझाईन असणार तर तुम्ही टूथब्रशच्या मदतीने स्वच्छ केलं तर डिझाईनमधली घाण लवकर निघते. गरज पडल्यास पुन्हा थोडासा पाण्याचा हात लावावा आणि अशा प्रकारे घासायचं आहे. ही चांदीची भांडी स्वच्छ करण्याची अगदी सोपी पद्धत आहे आणि सर्वांच्या घरात टूथपेस्ट अवेलेबल असते. खूप सोपी पद्धत आहे, त्यामुळे या पद्धतीने तुम्ही अगदी काही मिनिटात भांडी स्वच्छ करू शकतात. 1-1.5 मिनिटं आपण उदबत्तीचं घर घासून घेऊ आणि त्यानंतर पाण्याने धुवून घेऊ. बघा किती स्वच्छ झाली आहे, नवीसारखी दिसत आहे. पुन्हा आपण एकदा चांगल्या पाण्याने धुवून घेऊ, म्हणजे त्यावरती पेस्टचा वास येणार नाही. आणि धुतल्यानंतर लगेच आपल्याला कॉटनच्या नॅपकिनने पुसून घ्यायचं आहे. ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. बघा किती चमक आली आहे. याच प्रकारे देवाचा गडवा म्हणजे तांब्या ओला करून पेस्ट लावून घासून घेऊ. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर कॉटनच्या नॅपकिनने कोरडं करून घेऊ. बघा अगदी चकाचक झालं आहे. तुम्ही बघू शकता सगळी भांडी स्वच्छ झालेली आहे, चमक पण आलेली आहे. तरी भांडी आतून देखील स्वच्छ झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने चांदीची भांडी नक्की स्वच्छ करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.